नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोमती चक्र आणि पिवळी कवडी याचं महत्त्व काय, त्या कशा स्थापित कराव्या आणि देवघरामध्ये त्या का असाव्यात, ही संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर इथे मी एक चौरंग मांडून घेतलाय, दिवा प्रज्वलित केलाय, दिव्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घेतल्या, मनोभावे नमस्कार केला आणि आपल्याला स्वतःला बसायला आसन घ्यायचंय, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं, डोक्यावर ओढणी घ्यायची. आता इथे मी कलशमध्ये पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये फुलाच्या पाकळ्या, थोडंसं दूध, शुद्ध पाणी, गंगाजल, गुलाबजल आणि गोमूत्र टाकलंय. हे सर्व मिक्स करून आता मी महालक्ष्मी अष्टक म्हणत म्हणत अभिषेक करतेय. तुम्ही लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणू शकता किंवा श्रीसूक्त म्हणू शकता, पण यापैकी कुठलीही एक सेवा आपल्याला करायची आहे, ती करत करतच आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक झाला की मग तुम्ही परत हळद मिश्रित पाण्याने सुद्धा अभिषेक करायचा आहे. तर बघा, पिवळी कवडी ही माता लक्ष्मीला आपल्याकडे आकर्षित करते आणि आपल्या देवाऱ्यामध्ये पिवळी कवडी आणि गोमती चक्र हे असावे. आता गोमती चक्र हे स्वयंसिद्ध असतात, म्हणजे ते आपण डायरेक्ट आणून सुद्धा पूजेमध्ये मांडू शकतो स्वच्छ करून. पण जर आपण असे हे सिद्ध केले तर त्यांची शक्ती ही अजून वाढते आणि गोमती चक्राचा उपयोग हा आयुर्वेदिक शास्त्रामध्ये सुद्धा केला जातो. जर आपल्याला शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर आपण असे गोमती चक्र रात्री एका ग्लासभर पाण्यामध्ये भिजत टाकायचे आणि सकाळी उठून हे पाणी आपल्याला प्यायचं असतं. याने आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून निघण्यास मदत होते. तर हा गोमती चक्राचा खूप छान उपाय आहे. तर बघा, इथे मी छान अभिषेक करतीये. आता आपण ते काढून घ्यायचे गोमती चक्र आणि पिवळी कवडी आणि मग आपल्याला परत हळद मिश्रित पाण्याने सुद्धा याच्यावर अभिषेक करायचा आहे. आता हे तुम्ही कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी, गुरुवारी खरेदी करून आणावं आणि अशाच एखाद्या शुभ दिवशी आपल्याला याची देवघरामध्ये स्थापना करायची असते. आता पिवळी कवडी आणि गोमती चक्र हे लक्ष्मी मातेला आकर्षित करतं, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये ते आवर्जून असावं. आणि आपण आता मार्गशीर्ष महिना चालू आहे तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये याची नक्कीच खरेदी करा आणि यासाठी काही खूप पैसे लागत नाही, पण ही खूप प्रभावी सेवा आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हे असा गोमती चक्र आणि पिवळ्या कवड्या असाव्या. आता तुम्ही हे एकत्रित ठेवू शकता किंवा सेपरेट ठेवलं तरी चालेल आणि 5 किंवा 7 या संख्येमध्ये आपल्याला गोमती चक्र आणि पिवळी कवडी घेऊन यायचे. बघा, आपण आता अशा गोष्टी खरेदी करून घरी घेऊन येतो आणि सेवा करत नाही तर मग त्याला काही अर्थ उरत नाही. कुठल्याही गोष्टीला सिद्ध करायचं असेल तर आपल्याला सेवा करणं अनिवार्य आहे आणि जर आपल्याकडून सेवा होणार असेल तरच आपण गोमती चक्र किंवा पिवळी कवडी घरी घेऊन यावं. ही आता आपल्याला काही दररोज असा अभिषेक करायचा नाहीये, पण काही विशेष तिथीला नवरात्र असते किंवा आता मार्गशीर्ष महिना आहे, किंवा मग पौर्णिमा आहे, तर अशा तिथीला आपण अभिषेक करावा किंवा मग त्या सर्व कवड्या उजव्या हातामध्ये घेऊन आपण महालक्ष्मी अष्टक 16 वेळा म्हणू शकता. असं करायचं आहे. आता दररोज आपण यांना स्वच्छ करायला हवं असं नाही आहे. तुम्ही अगदी 2-3 दिवसातून हे पाण्याने स्वच्छ करून परत एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आणि त्याच्यावर आपल्याला हे स्थापित करायचे असतात. पण आपण सेवा केली तर या गोष्टी सिद्ध होतात. आता मी हळद मिश्रित पाण्याने अभिषेक करून घेतला, स्वच्छ पाण्याने परत अभिषेक केला आणि आता स्वच्छ पुसून घेतल्या. बघा इथे छोट्या प्लेटमध्ये मी तांदूळ घेतले. तांदूळ अखंड घ्या, त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं आणि आता गोमती चक्र आणि पिवळी कवडी एक एक करून आपण इथे ठेवायचेत. आता तुम्ही 5 किंवा 7 या संख्येमध्ये घ्या आणि मग आपल्याला याला अष्टीगंध, हळद, कुंकू, अक्षदा, पुष्पार्पण करायचं, जसं आपण देवांना करतो तसंच. आणि मग धूप दीपाने छान ओवाळायचं आणि मग आपण आपल्या देवघरामध्ये हे ठेवू शकता. आता दररोज आपण याची पूजा काय करायची, तर दररोज फक्त आपल्याला इथे हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या, पुष्प अर्पण करायचा आणि नमस्कार करायचा. दररोज त्या स्वच्छ केला पाहिजे असं नाहीये. तुम्ही मंगळवार किंवा गुरुवार, शुक्रवार या दिवशी स्वच्छ केलं तरी चालेल. त्याच्या खालचं तांदूळ पण आपल्याला आठवड्यातून एकदा बदलायचे. ते तांदूळ आपण आपल्या धान्यामध्ये टाकू शकता आणि नवीन तांदूळ आपल्याला इथे घ्यायचेत. तर अशी अगदी साधी सोपी सेवा आहे, याला फार काही वेळ लागत नाही. आपल्या नित्य देवपूजेमध्ये हे सहज होऊन जातं. आणि असे हे गोमती चक्र आणि पिवळी कवडी तुम्ही नक्कीच आपल्या घरी घेऊन या आणि अशी छान मनोभावे सेवा करा. आणि हे करत असताना आपण लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत राहायचा आहे. आता ही संपूर्ण सेवा झाली, तुम्ही हे नवीनच घरी घेऊन आलाय तर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचे. कारण बघा जिथे विष्णूंची सेवा केली जाते तिथे लक्ष्मी माता येते. त्यामुळे आवर्जून एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणा आणि मग आपण हे आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापित करा. तर सेवेला पर्याय नाहीये. आणि नक्कीच मी आशा करते की प्रत्येकजण असं हे गोमती चक्र आणि पिवळी कवडी हे आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्थापित करेल. तर ही छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी माता लक्ष्मीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.